गांजा पेडलरांचे धाबे दणाणले. कराड डीबीने गांजा तस्करी प्रकरणी गाडीसहित बुधवार पेठेतील दोघांना केले अटक. माननीय समीर शेख, police अधीक्षक सातारा, आचल दलाल, अप्पर police अधीक्षक सातारा यांनी सातारा जिल्ह्यातील वर्षा अखेरीच्या पार्श्वभूमीवर सातारा जिल्ह्यात अंमली पदार्थ तस्करांच्या विरोधात कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने श्री अमोल ठाकूर, उपविभागीय police अधिकारी, कराड विभाग कराड, प्रदीप सूर्यवंशी, वरिष्ठ police निरीक्षक, कराड शहर police ठाणे, गुन्हे प्रकटीकरण विभाग प्रमुख police उपनिरीक्षक राज डांगे यांना जास्तीत जास्त मनुष्यबळाचा वापर करून प्रभावीपणे कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार डीबी पथक प्रमुख police उपनिरीक्षक राज डांगे व डीबी पथकातील सर्व अंमलदार यांनी मंडई परिसरात अचानकपणे कोम्बिंग ऑपरेशन राबवून सराईत गुन्हेगारांच्या घराची झाडाझडती घेतली असता रेकॉर्डवरील गुन्हेगार इसम नामे गणेश संजय वायदंडे व संदीप संपत बडेकर उर्फ बारक्या बडेकर हे यामा आर एक्स हंड्रेड गाडीवरून बेकायदेशीर गांजाची वाहतूक करताना मिळून आल्याने त्यांच्या कब्जातून सुमारे दीड किलो गांजा व एक लाख रुपये किमतीची गाडी जप्त करण्यात आली आहे. सदर कारवाईत गणेश संजय वायदंडे व संदीप संपत बडेकर उर्फ बारक्या, राहणार बुधवार पेठ, कराड यांना ताब्यात घेण्यात आले आहे. तसेच श्री अमोल ठाकूर, उपविभागीय police अधिकारी, कराड विभाग कराड यांच्या सूचनेनुसार व वरिष्ठ police निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली कराड वाहतूक शाखा प्रमुख सहाय्यक police निरीक्षक चेतन मचले व कराड शहर गुन्हे प्रकटीकरण विभाग प्रमुख police उपनिरीक्षक राज डांगे यांनी मंडई परिसरात नाकाबंदी व कोम्बिंग ऑपरेशन राबवून संयुक्त कारवाई करत मद्यपान करून वाहन चालविणाऱ्या एकूण चार इसमांवर कारवाई करत मोटार वाहन कायद्याखाली एकूण चाळीस कारवाई करून वीस हजार दोनशे रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. अशा प्रकारच्या कारवाया संपूर्ण जिल्ह्यात सुरूच राहणार असून अंमली पदार्थ तस्करांची गय केली जाणार नाही, असा इशारा श्री समीर शेख, police अधीक्षक सातारा यांनी दिला आहे. सदरची कामगिरी माननीय समीर शेख, police अधीक्षक सातारा, आचल दलाल मॅडम, अप्पर police अधीक्षक सातारा, श्री अमोल ठाकूर, उपविभागीय police अधिकारी, कराड विभाग कराड, प्रदीप सूर्यवंशी, वरिष्ठ police निरीक्षक, कराड शहर police ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक मचले, डीबी पथक प्रमुख police उपनिरीक्षक राज डांगे, प्रवीण जाधव, सहाय्यक फौजदार संजय देवकुळे, police हवालदार शशी काळे, police नाईक संतोष पाडळे, कुलदीप कोळी, police अंमलदार महेश शिंदे, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, अमोल देशमुख, सोनाली पिसाळ यांनी केली आहे.
कालपासून पोलिसांकडून राबविण्यात येणाऱ्या कारवाईत एक दिसून येते की पोलिसांकडून एवढ्या मोठ्या प्रमाणात गांजा जप्त होतो याचा अर्थ तो कुठे ना कुठेतरी विकला किंवा विकण्याच्या इराद्याने तर आणला नसेल आणि त्याचे छोट्या छोट्या भागामध्ये अथवा छोट्या पुड्यांमध्ये रूपांतर करून ग्राहक शोधून त्यांना विकण्याचा इरादा करणे आणि जर का ग्राहक मिळालाच तर नंतर मग तो आपोआपच व्यसनाधीन होऊन यांच्याकडे वळला जाऊ शकतो. यामध्ये खास करून तरुण पिढी भरकटली जाऊ शकते. थोडीशी नशा आपले संपूर्ण आयुष्य बर्बाद करू शकते हे तरुण पिढीला कितपत लक्षात येईल हे माहीत नाही. परंतु प्रत्येक वेळेला police पोलिसांचे काम करतात, परंतु एक सुज्ञ नागरिक म्हणून प्रत्येकाने आपल्या घरात लक्ष ठेवून आपल्या घरात कोण असे व्यसन करतंय का, करत असल्यास त्याला विश्वासात घेऊन प्रेमाने त्याला काय चांगले आणि काय वाईट आणि यातून काय होऊ शकते हे समजावून सांगणे देखील तितकेच गरजेचे आहे. तसेच आज वाहतूक नियंत्रण शाखेने देखील उल्लेखनीय कार्य केले आहे, कारण मद्यपान करून वाहन चालवणाऱ्यांची संख्या वाढत असून यांच्यामुळे छोटे मोठे अपघात होऊ शकतात. यामुळेच आजच्या दोन्ही कारवाया कराडकरांच्या हितासाठीच असे म्हणावे लागेल.